Thane जिल्ह्यातील नागरी आणि औद्योगिक वसाहतींना जल आधार देणारी उल्हास नदीची जलपर्णीतून सुटका कधी होणार, असा प्रश्न गेल्या अनेक वर्षापासून नागरिक आणि जलप्रेमींकडून उपस्थित केला जात आहे. दरम्यान कल्याण तालुक्यातील ग्रामीण भागासह मुंबई, नवी मुंबई, ठाणे, उल्हासनगर, कल्याण डोंबिवली महानगरपालिका आदी शहरी भागातील नागरिकांची तहान भागवणारी उल्हास नदी पुन्हा एकदा जानेवारी महिन्यातच जलपर्णीच्या विळख्यात आली असून ही जलपर्णी म्हणजे वाढत्या प्रदूषणाची लक्षणे मानली जात आहे. त्यामुळे लोकांना आता दूषित पाण्याला व त्यापासून होणाऱ्या आजारांना सामोरे जावे लागणार असल्याचे दिसून येत आहे. कल्याण तालुक्यात उल्हास, बारवी, काळू आणि भातसा या चार नद्या बारमाही वाहणाऱ्या आहेत. यातील उल्हास नदीच्या पाण्यावर कल्याण तालुक्यातील शेकडो ग्रामपंचायती व विविध महानगरपालिका अवलंबून आहे. मागील काही वर्षापासून उल्हास नदीच्या पाण्यात मोठ्या प्रमाणात जलपर्णी उगवली होती. नदीचे पात्र आहे की हिरवागार गलिचा अंथरला आहे हे समजत नव्हतं. जलपर्णी दूषित पाण्यामुळे अनेक आजार निर्माण होत असल्याचे निदर्शनास आले होते. बदलापूर, कर्जत, अंबरनाथ आणि पुढे कल्याण येथे फार्महाऊस इमारतीमधील सांडपाणी, केमिकल रसायन, तबेले, शहराचे सांडपाणी, ड्रेनेज लाईन यांचे प्रक्रिया न केलेले पाणी सरळ उल्हास नदीपात्रात येत असल्याने जलपर्णी वाढत होती. त्यामुळे याविरोधात उल्हास नदी बचाव कृती समिती व इतर अनेक सामाजिक संघटना यांनी उल्हास नदीच्या वाढत्या प्रदूषणाकडे लक्ष वेधण्यासाठी अनेक उपक्रम राबवले. शिवाय प्रदूषण नियंत्रण मंडळाकडे तक्रारी दाखल केल्या. एवढ्यावरच न थांबता सामाजिक जाणीवेतून जलपर्णी नदी पात्राबाहेर काढण्याचे काम देखील केलेले होते. त्यामुळे काही काळ तरी ही नदी स्वच्छ झाली होती. परंतु आता पुन्हा रायते, कांबा, वरप, मोहना, मारळगाव परिसरात जानेवारी महिन्यातच जलपर्णी जमा व्हायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे आता पुन्हा एकदा जलपर्णी काढण्याचे आवाहन स्वीकारावे लागणार आहे. Bureau report, Nyay Darbar, Ambernath.